नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये गावरान पद्धतीची चविष्ट अशी ओल्या सोयाबीन दाण्याची भाजी पाहणार आहोत. ही भाजी अतिशय बनवायला सोपी आहे, अवघी 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार होते. अतिशय पौष्टिक असतात हे सोयाबीन. तर नक्की भाजी एकदा ट्राय करा. तर सोयाबीनच्या शेंगा मी स्वच्छ साफ करून अशा प्रकारे त्याचे दाणे काढून घेतले आणि दाणे छान धुवून घेणे. शेंगांना एक प्रकारची खाज असते म्हणून दाणे साफ केल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तर हे दाणे आपण आता कुकरमध्ये तेल काही न टाकता आपल्याला नुसते असेच भाजून घ्यायचे आहे, हलके डाग पडेपर्यंत तसेच नरम होईपर्यंत. तरी ते मध्यम आचेवर 2 ते 3 मिनटं छान हे दाणे परतल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला अतिशय कमी करून हे दाणे 1 मिनटं छान झाकून भाजून घ्यायचे आहे. तर 1 मिनटं झाल्यानंतर पाहू शकता दाणे आपले छान नरम पडलेले आहेत आणि हलके डागही पडलेले आहेत. तेव्हा हे सोयाबीनचे दाणे आता भाजल्यानंतर काढून घेऊया आणि कुकरमध्येच भाजी बनवायची आहे. तर इथे 2 ते 3 पळी तेल घेणे. तेलाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झाल्यानंतर अर्धा लहान चमचा मोहरी, अर्धा लहान चमचा जिरं, हिंग टाकलेला आहे पाव लहान चमचा, तसेच कढीपत्त्याची 4 ते 5 पाने, तसेच बारीक चिरलेला एक मध्यम आकाराचा कांदा, तोही छान आपल्याला हलका रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर इथे कांदा छान भाजत आहे तोपर्यंत आपण या भाजीसाठी एक वाटण तयार करूया. तर इथे ओले खोबरे घेतले 2 चमचे, तसेच कोथिंबीर घेतले, लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत 4, अतिशय लसूण मोठा असल्याने 4च पाकळ्या घेतलेल्या आहे. तसेच तीळ घेतलेले आहे 2 चमचे आणि हे आपल्याला मिक्सर भांड्यामध्ये टाकून शेंगदाण्याचे कूट टाकलेत आहे त्यामध्ये 2 चमचे. हे ते तुमच्याकडे भाजलेले शेंगदाणे असेल तेही टाकले तरी चालेल. हे तुम्ही पाणी टाकता वाटून घ्या किंवा पाणी न टाकता हे तुम्ही वाटून घेऊ शकता. तर इथे पाणी न टाकता मी वाटून घेतलेले आहे. तर पाहू शकता इथे कांदा आपला छान नरम असा भाजला गेलेला आहे, तसेच त्याचा हलका रंग लाली झालेला आहे. तर त्यामध्ये हे सोयाबीनचे भाजलेले दाणे टाकायचे आहेत. तसे इथे कांदा लसूण मसाला घेतला आहे 1.5 चमचा, तुम्ही कोणतेही लाल तिखट घेऊ शकता. हळद घेतलेली आहे पाव लहान चमचा, रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर, धने पावडर घेतलेली आहे 1 चमचा, तसेच गरम मसाला टाकलेला आहे पाव लहान चमचा. मसाले या दाण्यांबरोबर छान आपल्याला कांद्याबरोबर परतून घ्यायचे आहेत आणि छान परतल्यानंतर जो आपण वाटण केलेले आहे ते यामध्ये टाकून तेही छान आपल्याला 1 ते 2 मिनटं परतून घ्यायचे आहे. जर तुम्हाला परतताना मसाला जर हा खाली लागत असेल तर थोडेसे पाणी टाकून तुम्ही परतला तरी चालेल. तर अशा प्रकारे छान मसाला परतल्यानंतर इथे मी गरम पाणी टाकलेले आहे पाव लहान वाटी. तर ते छान मिक्स करून झाल्यानंतर पाहू शकता अशा प्रकारे छान मिक्स करून घ्यायचे आणि ते आवश्यकतेनुसार आपल्याला गरम पाणी ओतून घ्यायचे आहे. तुम्हाला हा रस्सा किती दाटसर पाहिजे त्यानुसार पाणी घेणे. मीठ टाकायचे आहे चवीनुसार, तेही छान इथे मिक्स करून घेणे आणि ह्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर इथे गॅसचे फ्लेम आपल्याला अतिशय लो करून घेणे आणि कुकरचे झाकण लावून लो आचेवर 1 ते 2 शिट्टी काढून घेणे, जेणेकरून आपले सोयाबीनचे दाणे छान शिजले जातील. आणि कुकरची पूर्ण वाफ संपल्यानंतर खोलून पाहूया. तर आपली ही ओल्या सोयाबीनची भाजी तयार आहे. पाहू शकता, अतिशय टेम्पटिंग अशी दिसत आहे, तरी छान आलेली आहे. तर इथे पाहू शकता, छान हे दाणे शिजलेले आहेत. तर ही सोयाबीनच्या दाण्याची भाजी तुम्ही चपाती, भाकरी किंवा भाता कशाबरोबर खाऊ शकता. नक्की एकदा ट्राय करा. अतिशय पौष्टिक अशी ही रस्सा भाजी बनलेली आहे. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक अँड शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.